Karjat तालुक्यातील अंबालिका साखर कारखान्याशी ऊस वाहतुकीचा करार करूनही काम न करता 5,50,000 रुपयांची फसवणूक झाल्याची फिर्याद दाखल झाली आहे. अंबालिका साखर कारखान्यात सुपरवायझर म्हणून कार्यरत असलेल्या प्रताप मल्हारी गायकवाड यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. सविस्तर बातमी पाहण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. गायकवाड यांनी कर्जत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सुरेश रामसिंग सपकाळे, राहणार गाधोडे, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव याने आपल्या ट्रॅक्टर क्रमांक MH 19 EA 8736 वरून कारखान्याशी गळीत हंगाम 2024-2025 साठी ऊस वाहतुकीचा करार केला होता. या करारासाठी त्याने कारखान्याकडून दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी 3 लाख रुपये व 30 सप्टेंबर 2024 रोजी 2.5 लाख रुपये अशा दोन धनादेशांद्वारे एकूण 5,50,000 रुपये घेतले. मात्र कराराप्रमाणे ऊस वाहतुकीचे काम न करता त्याने जाणूनबुजून करार मोडला व रक्कमही परत केली नाही. वारंवार संपर्क साधूनही त्याने प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे कारखान्याची आर्थिक फसवणूक झाल्यानंतर सुपरवायझर प्रताप गायकवाड यांनी कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी सुरेश सपकाळे याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 318(4) अंतर्गत गुन्हा नोंदवला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बाळू मुळीक हे करीत आहेत.